महाराष्ट्रातील melghat जंगल इथे विशेष प्राणी अभ्यासातून समोर आले निरीक्षण. तुम्हाला माहिती आहे का, जंगलात जेव्हा वाघ झोपतो तेव्हा पक्षीही आपली गाणी थांबवतात. हे एखाद्या गोष्टीसारखं वाटतं, पण हे निरीक्षण आता प्राणी अभ्यासात वास्तव म्हणून समोर आलं आहे. melghatच्या घनदाट जंगलात वन्यजीव अभ्यासकांना असा अनुभव आला की काही विशिष्ट वेळेला, विशेषतः पहाटेच्या सुमारास संपूर्ण जंगल शांत होतं. चिमण्यांची किलबिल, कोकिळेचा आवाज, कधी ना थांबणाऱ्या वानरांची हालचाल, सगळं एकदम थांबलेलं असतं. ही शांतता नुसती ऐकू येत नाही, तर ती जंगलभर जाणवते. शोध घेता घेता वन्यजीव अभ्यासकांनी मातीवरील पंजांचे ठसे आणि झाडांच्या खाली झोपलेला वाघ शोधून काढला. त्या वाघाच्या उपस्थितीमुळेच पूर्ण जंगल शांत झालं होतं. जणू त्याच्या झोपेचा सन्मान करत सगळ्या चिमण्या आणि प्राणी काही काळासाठी निशब्द झाले होते. जंगलातील आदिवासी समाजही हे निरीक्षण अगदी सहज सांगतात. ते म्हणतात, पक्षी जर गात नसतील आणि जंगलात एकदम नीरव शांतता असेल तर समजायचं की वाघ आसपास झोपलाय. ही एक निसर्गाची भाषाच आहे, जिथे आवाजाचं थांबणं हेच सावधतेचं चिन्ह असतं. आजही अनेक विज्ञानप्रेमी, संशोधक आणि स्थानिक आदिवासी ह्यावर एकमताने सांगतात की जंगलातील पक्षी आणि प्राणी वाघाच्या अस्तित्वाची जाणीव घेऊन आपलं वर्तन बदलतात. ही केवळ एक गोष्ट नाही, तर जंगलातील एक सजीव यंत्रणेचा भाग आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आवर्जून कमेंट करून कळवा. तोपर्यंत अशाच वेगवेगळ्या कथांसाठी पहा जागृत, राहा जागृत.
Jagrut Maharashtra News चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.